नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. जीवनामध्ये घटना घडणारच, त्यामध्ये ईश्वराला घातले तर त्यांना चव'येते, मग त्याचे सुखदुःख मनावर परिणाम करत नाही. सुंदर आहे, आपण पाहूयात. एक वारकरी संत होते. पांडुरंग आपला मालक आहे, आपल्या प्रपंचात जे जे घडते ते त्याच्या सत्तेमुळे घडते असे त्यांना मनापासून वाटत असे. कोणतीही घटना घडली की वारे वा, फार छान असे ते म्हणत. त्यामुळे जेव्हा पाहावे तेव्हा ते मोठे प्रसन्न दिसत. एकदा त्यांचा मुलगा मोठी परीक्षा पास झाला तेव्हा ते म्हणाले, वारे वा, फार छान. त्याच दिवशी रात्री त्यांची लहान मुलगी तापलेल्या तव्यावर पडून भाजली. ते पाहून ते उद्गारले, वारे वा, फार छान. मुलीला लगेच उपचार सुरू झाले. पण त्यांच्या मित्राने त्यांना विचारले, अहो हे काय, मुलगी भाजण्यात छान काय आहे? त्यावर त्यांनी उत्तर दिले, माझा प्रपंच म्हणजे महाल आहे. त्या महालात पांडुरंगाला बरोबर घेऊन मी राहतो. त्यामुळे जिकडे तिकडे प्रत्येक घटनेमध्ये मला त्या पांडुरंगाचे प्रतिबिंब दिसते. प्रत्येक घटनेमध्ये मला तो दिसतो. त्याला मी काय करू? जीवनामध्ये घटना घडणारच, त्यामध्ये ईश्वराला घातले तर त्यांना चव'येते, मग त्यांचे सुखदुःख मनावर परिणाम करत नाही. भक्ताला आपल्या सद्गुरूंबद्दल, आपल्या देवतेबद्दल कशी एकनिष्ठा पाहिजे याचे उत्तम उदाहरण म्हणजे मीराबाई. ईश्वर दर्शनासाठी अनेक मार्ग आहेत. त्या मार्गांपैकी भक्तिमार्ग सोपा आहे खरा, परंतु भक्ती मार्गामध्ये आपल्या इष्टदेवतेवर अथवा सद्गुरूंवर अनन्य प्रेम असावे लागते. आपल्या साधनावर निष्ठा आणि भेटीची तळमळ या दोन चाकांवर भक्तीचा रथ सरळ चालतो. मीराबाईपाशी या दोन्ही गोष्टी होत्या. तिच्या चित्तामध्ये एका श्रीकृष्णा वाचून अन्य कोणासही स्थान नव्हते. मीरा म्हणते, सासूबाई, गोविंद माझा गुरु व एकमेव देव आहे. मी गणगौरीची पूजा करणार नाही. सासू म्हणाली, इतर इतके लोक गणगौरीची पूजा करतात, ती मनोवांछित फल देते, मग तू तिची पूजा का करीत नाहीस? यावर मीरा म्हणाली, माझे प्रेम एका गोविंदावर आहे, त्याचे रहस्य कोणाला कसे कळणार? म्हणून मी अन्य देवाची पूजा करणार नाही. पुन्हा सासू म्हणाली, बालपणी तू गोविंदावर प्रेम केलेस, तसे करणे हे साधू संतांचे काम आहे. तू राठोड कन्या आहेस, तुला भगवंताने राज्य दिले आहे. तेव्हा मीरा म्हणाली, ज्याला कोणाला राज्य करायचे असेल त्याने करावे. मी तर श्रीकृष्णाची दासी आहे, मला त्याच्या दर्शनाची आस आहे. मी साधू संतांची सेवा करणार.
तरी सासू पुन्हा म्हणाली, सासरच्या व माहेरच्या लोकांना, साऱ्या नातेवाईकांना तुझी लाज वाटते, सारे जग तुला वाईट म्हणते. मग मात्र मीराने अखेर सांगितले की सासूबाई, मी काही चोरी केली नाही किंवा काही वाईट कर्म केले नाही. पुण्यमार्गाने चालत असता मी जगाची पर्वा का करू? सासर, माहेर व पती यांची साथ मला नाही. मला सद्गुरू रैदास भेटले आणि मला भगवंताच्या दर्शनाचा मार्ग सापडला. भक्ताला अशी एकनिष्ठा पाहिजे. तर मंडळी, दोन्ही गोष्टी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.